काही वेळापूर्वी आम्ही मराठीतले दिग्गज अभिनेते ashok saraf यांच्याशी बातचीत केली. त्यांनी आपल्या काय भावना व्यक्त केल्या, काय आठवणी सांगितल्या, पाहूयात.
आपल्या इंडस्ट्रीच्या दृष्टीने अत्यंत दुःखदायक अशी गोष्ट आहे असं मी म्हणेन. एक ज्येष्ठ नट, एक श्रेष्ठ नट आपण गमावला आणि ही पोकळी कायम राहील असं मला वाटतं. कारण त्यांची स्टाईल, त्या त्यांनी जी वेगळी स्टाईल स्वतःची प्रस्थापित केली होती ती कायम राहील आणि ती करण ती दुसऱ्यांनी कोणी करणं ही शक्य होणार नाही. त्यामुळे त्या स्टाईलने काम करणारा आता माणूस सापडणं फार मुश्किल आहे. ज्याप्रमाणे त्यांनी आपली प्रत्येक भूमिका एक आपल्या सगळ्याचं वेगळेपण त्याच्यात त्यांनी प्रस्थापित केलं होतं, एक वेगळेपणाने त्यांनी आपली प्रत्येक भूमिका यशस्वी करून दाखवली होती. ही सगळ्यात इंडस्ट्री दृष्टीने मोठी गोष्ट होती. फार त्यांनी कमी केलं काम त्या मानाने, पण केलं ते अगदी जास्त आणि श्रेष्ठ काम केलं असं मला वाटतं. तर त्यांची जे योगदान आहे इंडस्ट्रीला ते आपण कधीही विसरू शकणार नाही. ही त्यांच्याबद्दल त्यांना माझी श्रद्धांजली आहे.
अ, त्यांच्या त्यांचे कुठले चित्रपट तुम्हाला विशेष आवडतात?
असं एक नाही म्हणता येणार, पण प्रत्येक भूमिकेमध्ये त्यांनी आपलं स्वतःची एक छाप सोडून दिली होती. कारण पिक्चर त्यांचं पिक्चर बाहेर पडल्यानंतर वाटायचं की आपण दिलीप कुमारांची ऍक्टिंग बघितली हे फक्त डोक्यात राहायचं.
हं. हं, हं.
ही महत्वाची गोष्ट होती. कारण आमच्या आर्टिस्ट, आम्ही आर्टिस्ट असल्यामुळे आर्टिस्ट फार महत्वाची गोष्ट होती ती.
बरोबर. तुम्ही, तुम्ही स्वतः त्यांना कधी भेटला होता?
हा काय मी मला त्यांच्यावर कधी काम करण्याची संधी नाही मिळाली आणि त्यामुळे त्यांच्याशी त्यांच्यावर कधी भेटण्याचा प्रश्नच नाही आला, प्रश्नच नाही उद्भवला. पण एकदाच मी त्यांना फक्त भेटलो होतो, एकदाच ते मला भेटले होते.
हो.
ते आमच्या नाटकाला आले होते, एका जुन्या नाटकाला, संशय कल्लोळ, त्यांना इन्व्हाइट केलं होतं. आणि संशय कल्लोळ नाटक संगीत नाटक जुनं, पण ते सगळं संगीत नाटक त्यांनी पहिल्यापासून शेवटपर्यंत बसून बघितलं.
हां. बर.
जराही चुळबुळ नाही केली, कुठे उठले नाही, काय नाही. हे त्या मोठी ग्रेट गोष्ट आहे की ज्या ज्या म्हणजे मराठी एकतर त्यांना मराठी समज समजत होतं निश्चित, त्यांचं त्यांना मराठीबद्दल त्यांना प्रेम होतं हेही निश्चित, पण तरी देखील एकंदर ते संगीत नाटक हे बघणं हे कंटाळवाणा प्रकार असून सुद्धा ते जास्त उठले नाहीत.
हो. हो. हो.
ही म्हणजे फार मोठी गोष्ट आहे एका नटाच्या दृष्टीने. दुसरं फक्त ते आत आले, आत आले आणि त्यांनी मी त्यांना जाऊन नमस्कार केला, कारण आमचे ते म्हणजे आदर्श होते ना त्यावेळेला, तर आम्ही त्यांना नमस्कार केला.
हो, खरं आहे.
तर माझ्या पाठीवर हात थापून मला थाप पाठ थापटून म्हणाले, एक अतिशय अनमोल वाक्य ते बोलले की मी माझ्या आयुष्यात कधीही विसरू शकणार नाही.
आणि तेच माझ्या भूमिकेचा पाया होता आणि तोच भूमिका त्याच मग पुढे चाल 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 सुरू केली. म्हणजे त्यांना मी पहिले अभिनेते म्हणेन की ज्यांनी माझ्याबद्दलची माझी त्यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली. त्यांनी माझ्या पाठीवर थाप मारली आणि ते मला म्हणाले, क्या गजब की टायमिंग है आपकी.
क्या बात, क्या बात.
अरे ते सर फार फार कठीण गोष्ट आहे की त्यांच्यासारख्या माणसाकडून करणं म्हणजे माझ्या टायमिंगचं हे हे त्यांनी त्यावेळेलाच मला सांगितलं होतं की तुमचं टायमिंग फार चांगलं आहे बोलण्याचं. आता नंतर मग टायमिंग बद्दल मी हे झालो, पण त्याआधीच त्यांनी ओळखलं होतं. ही ग्रेट आहे फार गोष्ट माझ्या दृष्टीने असं मला वाटतं आणि ती मी कधीही विसरू शकणार नाही.
बरोबर. अशोक मामा, तुम्ही सांगताना माझ्या अंगावर सुद्धा काटा आला आणि तो क्षण कसा तुम्ही अनुभवला असेल.
अरे बापरे, मी आयुष्यात कधी मी फार कमी नटांबरोबर फोटो काढले हिंदीतल्या, पण मी त्यांच्यावर त्यावेळेला मी माझा फोटो काढून घेतला. <laughs> ते आणि दुसरे अशोक कुमार, बस, बाकी कोणाबरोबर नाही.
हो, खरंय. बरोबर. अशोकजी, हिंदीतले दिलीप कुमार असे नट राहिले की ज्यांना सगळ्यांनी त्यांचं अनुकरणच करण्याचा प्रयत्न केला. म्हणजे अगदी अलीकडचं नाव आहे ते शाहरुख खान.
हा, मी असं म्हणणार नाही शाहरुख खानने शाहरुख खानने देखील आपली वागली वेगळी स्टाईल ठेवली नाही असं नाही, सगळ्याच बाबतीत त्यांनी हे केलं असं नाही, पण जेव्हा ट्रॅजेडीचा जेव्हा जेव्हा हे आला प्रश्न आला, ट्रॅजेडी करायची जेव्हा प्रश्न आला, तेव्हा जास्तीत जास्त लोकांनी त्यांना फॉलो करायचा प्रयत्न केला असं.
हो.